नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मी आज एक विषय जो घेऊन आलो आहे तो आपल्या कुटुंब व्यवस्थेसाठी महत्त्वाचा आहे. कारण आपण पाहतोय की दिवसेंदिवस मुलांचं मुलींचं लग्न जुळणं जमणं, त्याच्यानंतर ते सुखी संसाराच्या टप्प्यावर पुढे मार्गस्थ होणं, या सगळ्या गोष्टी किचकट झालेल्या आहेत, अवघड झालेल्या आहेत. लग्न करणं ही मुलांची प्राथमिकता असते तरी मुलींची प्राथमिकता राहिलेली नाही आहे. आणि आईवडील मुलींना लग्न करून सासरी नांदावयास पाठवणे याबाबत पूर्वी जेवढे आग्रही आणि त्याच्यावर काम करणारे असायचे तेवढे आता राहिलेले नाहीत. आणि मुलीही आता स्वतःच्या पायावर बऱ्यापैकी उभ्या राहत असल्यामुळे किंवा उभ्या नसल्या राहत असल्या तरी एकूणच शिक्षण, त्याच्यानंतर आजूबाजूचं वातावरण, TV असेल, वेब सिरीज असेल, मालिका असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप चॅटिंग असेल, या माध्यमातून एवढी जाणीव निर्मिती झालेली आहे की कुणालाही आता लग्न याच्यापेक्षा चांगलं चुंगलं जीवन, कमी कष्ट आणि जास्तीत जास्त पैसा याकडे माणसाचं आकर्षण वाढत चाललेलं आहे. खा प्या मजा करा असा आजच्या तरुण वर्गाचा अग्रक्रम आहे. त्यात पुरुष वर्गाचं लग्न करणं हे जरी आज त्यांना प्राथमिकता ते देत असले तरी सध्याच्या समाजात त्यांना योग्य ठरतील अशा मुली उपलब्ध होत नाही आणि उपलब्ध झाल्या तरी त्यांच्याकडून प्रतिसाद येईल ह्याची काही खात्री नाही. आणि मुलींच्या अटी एवढ्या जाचक आणि अपेक्षा एवढ्या अवास्तव आहे की कुठलाही या भूतलावरचा मुलगा त्या पूर्ण करेल असं वाटत नाही. आणि आईवडिलांचं याबाबत त्यांना कुठलाही काय म्हणतात त्याला, एक प्रकारची शिस्त, एक प्रकारचं चांगलं वातावरण आणि एक प्रकारचं समंजसपणा, शहाणपण, समजून सांगणं असं काही राहिलेलं नाही. कोणाला असंही वाटेल की मी एकतर्फी बोलतोय, पण तो असं नाही. वधूवर सूचक मंडळाकडे जाऊन पाहिलं तर आपल्याला परिस्थिती समजून येईल. मुलांकडून वारंवार विचारणा होते, मुलींकडून प्रतिसाद दिला जात नाही आणि मुलींकडून शोध मोहीम राबवली जात नाही. त्यांचा असा समज असतो की आपल्या दारात आपल्याला हवा तसा राजकुमार चालत येणार आहे, परंतु असं काही होणार नाही आहे. मुलींचं लग्नाचं वय हे आता 40शी पलीकडे चाललेलं आहे. ज्या वयात कुठल्याही प्रकारचं लग्न करणे, संसारात स्थिर सावर होणे, मुलाबाळांना जन्म देणे हे सगळं अवघड आणि कठीण होत चाललेलं आहे. आणि ह्याच्यात दुसरं असं मला सांगायचं आहे, म्हणजे आपल्या आजच्या व्हिडिओचा विषयच तो आहे की ज्यांची लग्न होत आहेत ती टिकत नाही आहे, ते एक वर्षातच जोडपी एकमेकापासून विभक्त व्हायचं आहे अशी मागणी करतायत. मग ते प्रेमविवाह असो किंवा ठरवून केलेला विवाह असो, कारण ह्याच्यामधून फक्त एकमेकासोबत येणे घडतंय, मनाने जुळणं, स्वभावाने जुळणं, एकमेकाला समजून घेणं, तुझ्यातल्या उणीवा माझ्यातल्या उणीवा याबाबत एकमेकाला समजून घेऊन मदत करणं, एकमेकाच्या चांगल्या गुणांचं कौतुक करून जे आपल्याला वाटतंय की हे अयोग्य आहे त्याच्याबद्दल बोलणं, असं एकमेकाची ज्याला आपण म्हणतो सुयोग्य वरवधू, सुयोग्य जोडीदार आणि संसाराला आवश्यक असे देण्याघेण्याचे गुण किंवा जो कमी आहे ती कमी भरून काढण्याची इच्छा, कसर असेल, उणीव असेल ती पूर्ण करण्याची एक प्रकारची वृत्ती, याबाबत सगळा गोंधळ असल्याचे दिसून येत आहे. आणि नवीन पिढीची बदलती मानसिकता, स्वातंत्र्याची अपेक्षा, तडजोड न करण्याची वृत्ती यामुळे विवाह संस्थेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलेले आहे. असं कौटुंबिक न्यायालयामध्ये जे वकील काम करतात, महिला वकील असतील, पुरुष वकील असतील, त्यांचं हे प्रातिनिधिक मत आहे. आणि पत्नी पत्नीच्या नात्यामधील आजच्या ज्या समस्या आहे त्या त्यांच्यापुरत्या मर्यादित राहत नाही. ते सासर माहेरकडील लोकांचा हस्तक्षेप, अपेक्षा, आर्थिक देवाणघेवाण, भांडणं, प्रतिष्ठेची जपणूक आणि स्टेटस सिम्बॉल आणि छान चौकीचं जीवन, संसार म्हणजे केवळ हॉटेलिंग, चित्रपट पाहणं, बागेत फिरायला जाणं, सहलीला जाणं, पिकनिक, बाहेरच्या देशामध्ये जाणं, हे सगळं असं एक वेगळं संकल्पना आजकालच्या तरुण पिढीच्या डोक्यात बसलेली आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये तडजोड हा मुद्दाच येत नाही. तुझं माझं पटत नाही ना, तू तुझ्या वाटेने, मी माझ्या वाटेने. मग त्याच्यामध्ये मला कितीचं पॅकेज देणार तू आणि मी तुला काही देणार नाही, कारण ही माझी स्वतःची स्वकष्टार्जित कमाई आहे, माझ्या वडिलांनी आईवडिलांनी दिलेली माझी ही मिळकत आहे. अशा पद्धतीची भांडणं तयार होतात आणि ह्या भांडणांमध्ये समुपदेशनसुद्धा काही कामाला येत नाही, विसंवाद वाढत जातो, संयम नावाची गोष्ट आज शिल्लक राहिलेली नाही आहे आणि काही गोष्टी वेगळ्या स्तराला जातात. पती पत्नीचं बाहेर अफेअर असण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही वेळेस मानसोपचार तज्ज्ञाचा सल्ला घ्यावा लागतो. त्यामुळे आजच्या व्हिडिओचा विषयच हा आहे की सासर माहेरच्यांकडील हस्तक्षेप, अवास्तव अपेक्षा, आर्थिक भांडणं, सामाजिक प्रतिष्ठा, मानसिक त्रास, संशय किंवा कुठला आजार लपवणं, बाहेर काही प्रकरण असेल ते लपवून ठेवणं, जबरदस्ती विवाह, अपमानास्पद वागणूक, भावनिक दुरावा किंवा संसाराबद्दल वेगळ्या काही अपेक्षा किंवा संसार म्हणजे केवळ शरीर सुख किंवा व्यसनाधीन असणं, मुलींमध्ये सुद्धा व्यसनं म्हणजे दारू पिणे, सिगरेट पिणे किंवा लिव्ह इन रिलेशनमध्ये आलेले अनुभव किंवा मूल नको फक्त शरीर सुख हवं, अशी ही प्रकरणं वाढत चालले आहेत आणि जोडप्यांमध्ये वाद वाढतोय, विसंवाद वाढतोय आणि वर्षभरातच मला वेगळं व्हायचं आहे अशा प्रकारची एक नवीन फॅशन, मला माफ करा मी फॅशन म्हणतोय, कुटुंब न्यायालयात दिसून येत आहे. हे अत्यंत धोक्यादायक असं हे सूचक वर्तन आहे, धोक्याची सूचना आहे, हे हिमनगाचं टोक आहे. प्रत्यक्ष समाजात किती विस्फोट घडण्याच्या परिस्थितीवर आपण येऊन थांबलोय हे कळायला मार्ग नाही. घरोघरी मातीच्या चुली, टीव्हीवर चित्रपटात आपण जेवढं गोड गोंडस चांगलं चित्र पाहतोय तसं काहीही नाही आहे. हे आपण समजून घेण्याची वेळ आलेली आहे. अशीच एक घटना घडलेली आहे की पतीने पत्नीला मदत केली, तू उच्च शिक्षण घे, चांगलं शिक्षण घे, स्वतःच्या पायावर उभी राहा, व्यक्तिमत्वाचा विकास कर, चांगली नोकरी करायला सुरुवात कर, असं करून त्याने पत्नीला मदत केली. परंतु पत्नी जेव्हा शिकून सवरून स्वतःच्या पायावर उभी झाली तेव्हा तिला पती नकोसा झाला. तिने पतीकडे अवास्तव मागण्या मागितल्या, सोसायटीत प्रशस्त घर दे, मुलांच्या शिक्षणाचा कर दे, लाखो रुपयाची पोटगी दे. त्या पतीने मदत करून स्वतः साक्षर काय म्हणतात सुशिक्षित होऊन नोकरी करणाऱ्या या पत्नीने, महिलेने आपल्या पती आणि पतीच्या लोकांवर कौटुंबिक हिंसाचाराची खटला दाखल केला. त्याच्यानंतर पोटगी मागायचा प्रयत्न केला, न्यायालयाने पोटगी नाकारली. पतीने केलेली मेहनत न्यायालयाने पाहिली की पती पत्नीसाठी किती करत आहे आणि पत्नी शेवटी नांदायलाच यायला तयार नाही आणि तेव्हा नाईलाजाने न्यायालयानं या पतीला घटस्फोट मंजूर करावा लागला. तर असं हे सगळं कौटुंबिक न्यायालयाचं चित्र आहे. पती नकोसा झाला आहे काही ठिकाणी, परंतु बॉयफ्रेंड हवा आणि पती नको तरी त्याची संपत्ती हवी, त्या संपत्तीमध्ये वाटा हवा, पॅकेज हवं 15-20 लाखाचं, जमीन हवी, फ्लॅट हवा, पण पती नको, अशी सगळी ही मानसिकता आहे. हे सगळं अत्यंत क्लेशदायक आहे. कायदा म्हणतो एक वर्षभर थांबा, परंतु आजकाल मुली वर्षभर थांबायला तयार नाहीत. वादविवादाचं निमित्त करायचं, माहेरी निघून जायचं आणि माहेरच्या लोकांनी कौटुंबिक हिंसाचाराची केस, हुंडाबळीची केसच्या धमक्या द्यायच्या, असं सगळं हे वातावरण आहे. हे दुःखदायक आहे, हे क्लेशदायक आहे. मी हे सगळं वाचतो, पाहतो, टीव्हीवरच्या मालिकांमधलं चित्र गोड गोंडस पाहतो. मला खूप वाईट वाटतं की समाज आज मुला मुलींचा संसार, आपल्याला जावई हवा, आपल्याला सून हवी, आपल्याला नातवंड हवी, पतवंड हवी, ह्या सगळ्यापासून अत्यंत दूर चाललेला आहे. आणि आजकाल मुलाच्या आईवडिलांना भीती वाटते की कशी सून लाभेल, उद्या त्यांनी आपल्याला पोलीस स्टेशन न्यायालयाची पायरी दाखवली तर काय, उद्या तिचा बाहेर लफडं निघालं तर काय, उद्या तिने आपल्या संपत्तीवर हक्क सांगितला तर काय. आणि मुलांना भीती वाटते की ही मुलगी चांगल्या कॅरेक्टरची असेल तर काय. आणि मुलीकडच्या लोकांना तर आता लग्नच नकोसं झालं आहे. मुलांची गॅरंटी कोण घेणार, आमची मुलगी सुखात नाही राहिली तर, त्यांनी त्रास दिला तर, तिला एवढे लाख रुपये पगार आहे, मग एवढ्या लाख रुपये मिळवणाऱ्या मुलीला तिच्या आईवडील घरातून सोडणार कसे. त्यामुळे लग्न ही प्राथमिकता राहिलेली नाही. कुटुंब व्यवस्थेचे दिवस भरत आलेत असं मला वाटतं.
काय होईल परमेश्वरालाच माहिती. या सगळ्या गंभीर परिस्थितीवर तुम्ही विचार करा, तुमच्या भावना व्यक्त करा, तुमची मतमतांतरे व्यक्त करा, तुमच्या अभिप्राय कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि आपला माझा हा चॅनल अनवट वाट जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढीच माझी तुम्हाला प्रार्थना आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन, जय गणेश. धन्यवाद.